एकादशी आणि संक्रांत एकत्र आल्यावर हे केल्यास पुण्य नष्ट होतं. काळ्या तिळाचे दान. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. एकादशी आणि संक्रांत एकत्र आल्यावर हे केल्यास पुण्य नष्ट होतं. शास्त्रात असे स्पष्ट इशारा दिला आहे की, नमस्कार मित्रांनो, आपण वर्षभरात अनेक सण साजरे करतो. तुम्हाला माहीत आहे का, जेव्हा हरीची एकादशी आणि सूर्याची संक्रांत असा दुर्मिळ योग जुळून येतो तेव्हा ब्रह्मांडातील ऊर्जा प्रचंड बदललेली असते. अशावेळी न कळत केलेली एक छोटीशी चूक तुमच्या जन्मोजन्मीच्या पुण्याचा नाश करू शकते. तुम्ही अगदो अगदी बरोबर ऐकले. शास्त्रात याबद्दल स्पष्ट इशारा दिला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ ठरू शकतो, कारण आज मी तुम्हाला त्या माग मागचे गुपित गुपिताबद्दल सांगणार आहे, जे सहसा तुम्हाला कोणीही सांगत नाही. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. एकादशी म्हणजे विष्णूंची तुमची प्रिय तिथी आणि संक्रांत म्हणजे सूर्याचे संक्रमण. हे दोन्ही काळ शुद्धीकरणाचे आहेत. पण मग असं काय घडतं की ज्याने तुमचं पुण्य शून्य होतं? अनेक लोक म्हणतात, मी तर उपवास केला, दानही केलं, मग माझं काम का होत नाही? याचे उत्तर दडले एकादशीमध्ये आणि संक्रांतीच्या त्या मिलनात, जिथे नियमांची अदलाबदल झाली की अनर्थ होतो. तसेच आज मी तुम्हाला अशा पाच गोष्टींबद्दल सांगणार आहे ज्या या दिवशी चुकूनही तुम्हाला करायच्या नाहीत. एकादशीला तांदूळ वर्ज्य असतो हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, पण संक्रांतीला आपण तिळगुळ आणि खिचडीला मान देतो. जर या दोन्ही तिथी एकत्र आल्या तर काय खावे? तर शास्त्रात असे सांगितले आहे की जर तुम्ही एकादशी धरली असेल तर संक्रांतीचे अन्न दुसऱ्या दिवशी ग्रहण करा. त्या दिवशी अन्नाचा एकही कण पोटात जाणं म्हणजे पुण्याचा ऱ्हास होय. संक्रांत म्हणजे गोड बोलण्याचा सण, पण जर एकादशीच्या दिवशी तुम्ही कोणाबद्दलही वाईट बोललात किंवा कोणाचा अपमान करता तर तुमच्या एकादशीचे फळ तर जातेच, पण त्याचबरोबर संक्रांतीचा दोषही तुम्हाला लागतो. या काळात वाणी अत्यंत शुद्ध हवी. आता तुम्ही म्हणाल, ताई मग आम्ही पुण्यावर कसं मिळवावं? तर या दुर्मिळ योगावर काही विशेष उपाय आहेत जे तुमचे रखडलेली कामे पूर्ण करू शकतात. उपाय पहिला, तुळशीचा उप उपाय सांगते, ऐका. एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालू नका, पण संध्याकाळी तिळाच्या तेलाचा दिवा तुळशीजवळ नक्की लावा. यामुळे विष्णू आणि सूर्योदय दोन्ही प्रसन्न होतात. उपाय नंबर दोन, पितृदोष निवारण. पितृदोष निवारण्यासाठी जर तुमच्या घरात कडकडीत असतील तर संक्रांत एकादशीच्या दिवशी काळ्या तिळाचे दान करा. जर तुमच्या घरात पितृदोष कडकडीत असेल तर काळ्या तिळाचं दान करा. हे दान करताना मनात ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप करा. उपाय क्रमांक तीन हा सुवासिनीसाठी आहे. या दिवशी सुवासिनीने दुसऱ्या सुवासिनीला हळदी कुंकू लावून एखादे फळ, उदाहरणार्थ बोरं किंवा पेरू दान केल्यास अखंड सौभाग्य लाभते. आता येतोय आपल्या सर्वांच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे. शास्त्रात असं म्हटलं आहे की एकादशी आणि संक्रांत एकत्र असताना जर तुमच्या दारातून कोणीही रिकाम्या हाती गेलं तर ते तुमच्या घराचं भाग्य घेऊन जातं. अनेक जण संक्रांतीच्या गडबडीत एकादशी विसरतात किंवा एकादशीच्या या उपवासापासून संक्रांतीचे दानही विसरतात. ही सर्वात मोठी चूक आहे. लक्षात ठेवा, या दिवशी पाणीसुद्धा दान करणे सोन्याच्या दानाइतकं पवित्र मानलं जातं. जर तुम्ही या दिवशी केस धुतले किंवा नखे कापली तर शास्त्रात याला पुण्यनाश होण्याचे लक्षण मानले गेले आहे. एकादशी आणि मकर संक्रांतीचा दुर्मिळ योग, जेव्हा हा योग जुळून येतो तेव्हा तो ग्रहांची स्थिती आणि आध्यात्मिक ऊर्जा अतिशय तीव्र असते. अशा वेळी केलेले विशेष तोडगे उपाय सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर करण्याची आणि रखडलेली कामे मार्गी लावण्याची ताकद ठेवतात. सगळ्यांनी हे उपाय करावे आणि हा उपाय अत्यंत प्रभावी आहे, त्यामुळे नीट समजून घ्या आणि श्रद्धेने करा. काळ्या तिळाचा महासंकल्प तोडगा. एकादशी आणि संक्रांत एकत्र असताना काळ्या तिळाला विशेष महत्त्व प्राप्त आहे. काय करावे सांगते ऐका. तांब्याच्या तांब्यात पाणी घ्या, त्यात थोडे काळे तीळ आणि गूळ टाका. हे पाणी सूर्यदेवाला वर्च म्हणजेच अर्घ्य म्हणून अर्पण करा. अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या दोन्ही मंत्राचा उच्चार करा. सूर्यदेवाला अर्घ्य देताना या दोन्ही मंत्राचा उच्चार करा. फायदा सांगते तोही ऐका. यामुळे तुमच्या कुंडलीतील सूर्य आणि शनीचा दोष दूर होईल आणि विष्णूंची अपार कृपा प्राप्त होईल. उपाय दुसरा, तुळशीपत्राचा गुप्त उपाय. या दिवशी तुळशीची पूजा करणे म्हणजे साक्षात लक्ष्मीला घरात पाचारण करण्यासारखे आहे. काय करावे? एकादशीला या तुळशीला पाणी घालत नाहीत, तुम्हाला माहीत आहे, पण तुम्ही तुळशीच्या कुंडीजवळ कुंडीतील थोडी माती घेऊन त्याचा टिळक स्वतःच्या कपाळाला लावा. असेच तुळशीजवळ तीळ टाकून गाईच्या तुपाचा दिवा लावा. दिवेची ज्योत ही उत्तर दिशेला असावी.
फायदा सांगते तो पण ऐका. घरातील पितृदोष शांत होतो आणि घरात सुख शांती नांदते. उपाय तिसरा, विष्णू सूर्य महाधन. संक्रांतीला दानाचे विशेष महत्त्व आहे आणि एकादशीला अन्नाचा त्याग असतो. मग दान काय करावे? तर या दिवशी गरिबाला किंवा गरजू व्यक्तींना पिवळे वस्त्र, काळे आणि सुखाशिदा पिवळे वस्त्र, काळे तीळ आणि सुखाशिदा तांदूळ सोडून इतर धान्य दान करा. जर शक्य असेल तर गायीला हिरवा चारा आणि थोडा गुळ तीळ घालून खाऊ घाला. फायदा असा आहे की दान अक्षय ठरते, म्हणजे त्याचे फळ कधी संपत नाही. नफरत की जात तोडगा. जर तुमच्या घरात सतत आजारपण किंवा कटकटी असतील तर हा उपाय नक्की करा. काय करावे? एकादशीच्या संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना तिळाच्या तेलाचे दिवे लावावा. हळदीचे पाणी शिंपडा. फायदा सांगते ऐका. घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाईल आणि लक्ष्मीचे आगमन होते. पाच पाचवा उपाय, इच्छापूर्तीसाठी अच्युतम मंत्राचा प्रयोग. तुमची एखादी इच्छा खूप दिवसांपासून अपूर्ण असेल तर या दिवशी काय करावे? पिवळ्या कागदावर चंदनाने तुमची इच्छा लिहा आणि तो कागद भगवान विष्णूंच्या चरणांजवळ ठेवा. दिवसभरात अच्युतम केशवम रामनारायणम कृष्ण दामोदरम वासुदेवम हरी या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. दुसऱ्या दिवशी तो कागद वाहत्या पाण्यात विसर्जित करा. महत्त्वाची सूचना म्हणजे काय, तर हा उपाय करताना मन शुद्ध ठेवा, कोणाबद्दलही मनात द्वेष धरू नका. शास्त्रात सांगितले आहे की जेव्हा आपण दुसऱ्याचे भले इच्छितो तेव्हा ईश्वर आपले भले आपोआप करतोय. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.